इतका एक खतरनाक विषय मी तुमच्यासोबत आज चर्चा करत आहे. अचलपूर शहरातल्या मिल कॉलनी परिसरातली एक पोरगी, बापाची नेहमी नेहमी तब्येत खराब होय, मग ऑटोवाले असतात बा, एक ऑटोवाला बोलावला, मग त्या ऑटोवाल्याचा नंबर द्या बा, मग आता काम पडलं तर ऑटोवाल्याला बा ताबडतोब बोलावलं जाते. मग ऑटोवाल्यानं ज्या माणसाची तब्येत खराब होत होती त्याच्या पोरीचा नंबर घेतला. दोन चार वेळा त्या दवाखान्यात त्या माणसाला न्यायचं काम पडलं. नंतर त्या पोरानं काय केलं की त्या पोरीले ब्लॅकमेल करणं चालू केलं. पोरगी इकडची आणि पोरं दुसऱ्या इकडचे, ते कुकडचे तुम्ही समजू शकता. अचलपुरातल्या तीन पोरीले अचलपूर पोलीस स्टेशननं त्या प्रकरणात केली अटक. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एवढं डेअरिंग आला आलं कसं अंगात? एखाद्या पोरीचा आपल्याजवळ नंबर भेटला, बरं तो ऑटोवाला एक ठीक होता, पण याच्यासोबत त्यानं दोघ जण अजून घेतले आणि त्या पोरीले ब्लॅकमेल करणं चालू केलं. मॅटर डोसक्याले त्रास देणार आहे. एका इकडे जर आपण विचार केला तर आज काय कंडिशन होऊन बसली आणि दुसऱ्या बाजूने असे जर तितंबे होत असतील तर आपल्या लोकायले या बाबतीत जागरूकता येणं आवश्यक आहे. गोष्ट अशी होते की आपल्याला असं वाटतं की चला बाबा काय हरकत नाही, ऑटोवाला आहे, काय करते काय करते, पण याच्या मनात काय आहे. म्हणून तुम्ही ऑटो गिटो कोणतीही गोष्ट बाहेरची करत असाल तर जराशी सांभाळून करा. पण त्या पोरीचं डेअरिंग माना लागेल की त्या पोरीनं हे प्रकरण अचलपूर पोलीस स्टेशनला आली ते पोरगी आणि त्या पोरीनं या प्रकरणात स्वतः जातीनं हजर राहिली आणि तिनं या प्रकरणात एफ I R केला आणि त्या तिघाईले अचलपूर पोलीस स्टेशननं अटक केली. हे बातमी सात तारीखची आहे आणि आज ते प्रकाशित झाली. मी साऱ्यात पहिले एक मोठं वृत्तपत्र असणाऱ्या लोकमतच्या ज्या कोण्या प्रतिनिधींना हे बातमी टाकली, एकमेव वृत्तपत्र की त्या पेपरात हे बातमी आली, त्या मला माहित नव्हती गोष्ट आणि त्या पेपराच्या भरोशावर मी तुम्हाला हे बातमी सांगून राहिलो. म्हणून रोज पेपर वाचा, कारण आमच्यासारख्या लोकांच्या नजरेतून जरी काही गोष्टी चुकत असतील पण पेपरात ह्या गोष्टी प्रॉपरली येत असतात. त्या तिघ जणांना सध्या या ठिकाणी अटक केल्या गेली आणि इथून ते सध्या वडाळीच्या जत्रेला पाठवले आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं त्यापासून जरासा डोसक्याला विचार पडला की आपण आपली गरज म्हणून एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला आपला नंबर देतो, विशेष करून पोरी किंवा बाई, त्यावेळेस जरासा विचार करा. असं जर हे प्रकरण होत असेल तर याचा नेमका इम्पॅक्ट काय होते. आज जर आपण देशात अशा घटना जर पाहिल्या तर सुटकेसात पॅक करून, फ्रीजमध्ये पॅक करून, पन्न्यात पॅक करून लय मोठ्या प्रमाणात बॉड्या येतात. आज ते तीन इतर धर्मी असणारे पोरं त्यानं ह्याच पोरीले का टार्गेट केलं आणि याच्या पाठीमागचा उद्देश काय? म्हणून तुम्हाला कोणती गोष्ट जर करायची असेल तर तो प्रॉपर कोण माणूस आहे, काय माणूस आहे याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि अशा जर गोष्टी घडत असतील तर याच्यात लय मोठा विचार करायची गोष्ट आहे. आणि त्यात काय आपण मायबाप काय जाऊ दे ना काय बा इतका विचार करत नाही, पण आपल्याला आपल्या पोरी लेकीबाईचा विचार करावा लागेल. या प्रकरणात त्या पोरीचं डेअरिंग आणावं लागेल की त्या पोरीनं या प्रकरणात एफ I R केलाय, पण काही काही पोरी या प्रकरणाले मी सांगू कसं, बापाले मायले सांगू कसं? हॅरेसमेंट होतात. हॅरेसमेंट झालं की त्या पोरीने प्रयत्न केला, तू जर आमच्यावर बोलती सोबत अंगलट म्हणजे काही चाळे करायचा अंगलट त्या पोरीसोबत काही हे करायचा प्रयत्न केला, पण त्या पोरीनं या प्रकरणात सरळ सरळ एफ आय आर दाखल केल्याच्यानं हे प्रकरण अचलपूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सध्या न्यायप्रविष्ट झाला. या प्रकरणात काही गोष्टी ज्या घडल्यात त्या म्हणजे गोष्टी अशा की त्याच्यात काही गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. ते गुन्हे मी तुम्हाला सध्या मी दाखवतो कोणते कोणते गुन्हे आहेत. तर गुन्हे आहेत तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ए ऑब्जेक्ट वन, तीनशे चोपन्न ए टू, तीनशे चोपन्न डी म्हणजे हे विनयभंगाच्या प्रकरणाचे हे गुन्हे आहेत. दुसरा गुन्हा आहे पाचशे चार, तिसरा गुन्हा आहे पाचशे सहा आणि चौथा गुन्हा आहे कलम म्हणजे I P C चौतीस असे एकूण गुन्हे लावले असून या प्रकरणाचा सखोल तपास होऊन याच्यावर काहीतरी व्हायला पाहिजे भाऊ, नाही तर विषय गंभीर आहे. आपण आपल्या पोरी शाळेत जातात, आपल्या बाया इकडे तिकडे फिरतात आणि त्यात जर असे हे ऑटोवाल्याच्या माध्यमातून ह्या जर गोष्टी होत असतील तर या गोष्टीचा तुम्हाला विचार करणं आवश्यक आहे की विशेष म्हणजे आपल्या पोरीला भरोशात घ्या, आपल्या कोणासोबतही गोष्ट होत असेल त्याला हॅरेसमेंट करू नका. सदर प्रकरण तुम्ही पोलीस स्टेशनला त्याची रीतसर तक्रार करा, कारण इतर धर्मियाचे असणारे तीन पोरं, हे तीन पोराचं डेअरिंग इतकं कसं काय वाढलं? आज या गोष्टीचा प्रत्येक मायबापानं विचार करणं आवश्यक आहे. आणि मी याच्यावर किती काय बोलू, कसं बोलू मला सुचून नाही राहिलं, पण लोकमतच्या ज्या वार्ताहराने बातमी टाकली त्याचं काम खरोखर अभिमानास्पद. नाही तर अरे क्या हो काय म्हणजे विचार करतात लोक की आम्ही बातमी टाकू कशी, कारण फाटते ना, क्लिअर फाटते. Gavran ninety त्यासाठी जी बातमी स्पेशल घेऊन आली की अशा प्रकारची हे बातमी अचलपुरात घडली आहे आणि हे अचलपुरात गोष्ट घडली, हे गोष्ट तुम्हाला जर माहित नसेल तर विचार करायची गोष्ट आहे की ऑटोवाला एका पोरीचा नंबर घेते, त्या पोरीच्या बापाला नेहमी नेहमी दवाखान्यात न्यावं लागते, नंतर त्या पोरीले नेहमी नेहमी फोन करून मला भेट, मला असं कर, असं तसं कर, अशा प्रकारची छळवणूक हॅरेसमेंट करत असेल तर हा लय मोठा गुन्हा आहे आणि तो एक मोठा प्रकार अचलपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत उघडकीस आलाय.